नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत शिवजयंती स्पेशल अतिशय सुंदर ऐतिहासिक उखाणे. शिवरायांच्या माथ्यावर भवानी मातेचा हात, शिवरायांच्या माथ्यावर भवानी मातेचा हात, रावांची आणि माझी साता जन्माची साथ, रावांची आणि माझी साता जन्माची साथ. आई तुळजाभवानीच्या आशीर्वादाने शिवरायांनी उभारले स्वराज्य. आई तुळजाभवानीच्या आशीर्वादाने शिवरायांनी उभारले स्वराज्य. रावांसारखे पती मिळाले हेच माझे भाग्य. रावांसारखे पती मिळाले हेच माझे भाग्य. जेजुरीचा खंडेराया तुळजापूरची आदिशक्ती. जेजुरीचा खंडेराया तुळजापूरची आदिशक्ती. रावांसोबत करेन मी शिवरायांची भक्ती. रावांसोबत करेन मी शिवरायांची भक्ती. मावळ्यांच्या पराक्रमाचा इतिहास सांगतात सह्याद्रीच्या रांगा. मावळ्यांच्या पराक्रमाचा इतिहास सांगतात सह्याद्रीच्या रांगा. रावांचं नाव घ्यायला मला कितीदाही सांगा. रावांचं नाव घ्यायला मला कितीदाही सांगा. छत्रपती शिवाजी महाराजांनी किल्ले जिंकले शक्तीपेक्षा युक्तीने. छत्रपती शिवाजी महाराजांनी किल्ले जिंकले शक्तीपेक्षा युक्तीने. रावांचं नाव घेते प्रेमापेक्षा भक्तीने. रावांचं नाव घेते प्रेमापेक्षा भक्तीने. धन्यवाद.